अध्यक्ष महोदय सन दोन हजार चोवीस पंचवीस त्या अंतरिम अर्थसंकल्प चर्चा करण्यासाठी व त्याला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे अत्यंत चांगला अर्थसंकल्प या राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांच्या एकत्रित्या हा चांगला अर्थसंकल्प मांडला त्याबद्दल मी या तिघांचे आणि अभिनंदन करतो निश्चित प्रकारे या अर्थसंकल्पामध्ये ही एक विनंती करतो की खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी त्यांचा खरं तर आर्थिक स्त्रोत हा कमी त्यांचा आर्थिकच्या बाबतीमध्ये जे कमी ज्यांचं हे आहे ते खरं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी शिक्षण घेत असतात आणि आज आपण पाहतो जिल्हा परिषदेच्या शाळेची गुणवत्ता आणि त्याचा दर्जा हा दिवसेंदिवस उंचावतोय आणि त्यामुळं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या ही वाढलेली पट ह्या वाढलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणे ज्या खोल्या आहेत त्या खोल्या निश्चित प्रकारे अपुऱ्या आहेत मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की निश्चित प्रकारे शाळेच्या खोल्या ह्याला तर आपण भविष्यामध्ये त्याचा विचार केला पाहिजे आणि जास्तीत जास्त या खोल्या जिल्हा परिषद शाळेला आपण दिल्या गेल्या पाहिजेत आणि निश्चित आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दुसरा माझा मुद्दा आहे की कोरोनाच्या काळामध्ये या राज्यामध्ये सर्वात चांगलं काम कुणी केलं असेल तर माझ्या त्या आशा वर्कर असतील अंगणवाडी सेविका असतील मदतनीस असतील या सर्वांचे प्रश्न या सर्वांच्या अडचणी यानी वेळोवेळी केलेली आंदोलन उपोषण याचा कुठंतरी सरकारने आता भविष्यामध्ये विचार केला पाहिजे कारण हे खरंतर खाली जाऊन काम करणाऱ्या हे दोन्ही वर्ग आहेत आमच्या आशा वर्करचे अनेक प्रश्न आहेत त्यांच्या अडचणी त्यांच्या पगारवाढीचा खूप दिवसाची त्यांची मागणी आहे त्या बाबतीमध्ये सरकारने निश्चित प्रकारे त्या थोडा विचार केला पाहिजे आमच्या अंगणवाडी सेविका मदत निश्चित अजूनही प्रश्न आहेत सरकारने मध्ये चांगला निर्णय घेतलेला आहे अजूनही त्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न निश्चित प्रकारे सोडवले पाहिजेत आणि या आमच्या महिला भगिनींना निश्चित प्रकारे न्याय हा दिला पाहिजे या अर्थसंकल्पामध्ये मी निश्चित प्रकारे शासनाचं अभिनंदन करतो खरं तर आपल्या सर्वांना माहिती असावी की छत्रपती शिवाजी महाराज आजोबा वीरश्री मालोजीराजे भोसले हे चारशे वर्षापूर्वी त्यांचं इंदापूरमध्ये वास्तव्य होतं आणि तिथल्या नागरिकांची खूप दिवसाची मागणी होते की तिथं जो राजांचं जी घडी आहे त्या घडीचं संवर्धन झाले पाहिजे आणि त्याच्या शेजारीच चानसावाली बाबांचा जो दर्गा आहे त्याचं पण निश्चित प्रकारे त्याला पण तिथं आपण निधी दिला पाहिजे मागणी होती आणि ती मागणी ह्या अधिवेशनामध्ये सरकारने घेतली आणि यासाठी सदोतीस कोट पंचवीस लाख रुपये मंजूर केले त्याबद्दल मी सरकारचं निश्चित प्रकारे श, मी अभिनंदन करतो आणि खरं तर आजच्या राज्यकर्त्यांनी अध्यक्ष महोदय आजच्या राज्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की चारशे वर्षापूर्वी हिंदू आणि मुस्लिम हे एक ह्याचं ऐक्याचं जर प्रतीक आपल्या सगळ्यांना बच्चूभाऊ बघायचं असलं इंदापूर शहरामध्ये बघाव की तिथंच महावीरेंची गडी आणि तिथंच बाबांचा दारगा की जेणेकरून हिंदू आणि मुस्लिम आम्ही एक आहोत शेवटी आमच्या सगळ्यांचं रक्त हे लालच आहे हे संदेश देणारा तो इंदापूरचा परिसर निश्चित प्रकारे इथल्या सभागृहातल्या नेत्याने जर पाहिला आज जे कुठेतरी जाती पातीमध्ये धर्मधारमध्ये जे भेदभाव होतात त्याचा निश्चित प्रकारे कुठंतरी त्या बाबतीमध्ये एक वेगळा पाटील साहेब त्याला त्याचा एक वेगळा विचार एक वेगळा संदेश तिथं इंदापूरकरांनी आपल्याला दिलेला आहे त्यामुळे निश्चित प्रकारे त्या दर्ग्यासाठी आमच्या बाबाच्या दर्ग्यासाठी आणि वीरश्री मालच्या गडीच्या संवर्धनासाठी जे शासनाने सदोतीस कोटी रुपये पंचवीस लाख रुपये मंजूर केले त्याबद्दल मी शासनाचं निश्चित प्रकारे अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय माझा दुसरा विषय माझा इंदापूर तालुका आहे उजनी धरणाचा मोठा परिसर आहे आणि या धरणामध्ये जे शेजारचा आमचा सोलापूर जिल्हा किंवा करमाळा तालुका आहे आणि जर आम्हाला शेजारी करमाळा तालुका आम्हाला दळवणाच्या दृष्टिकोनातून बाकीच्या दृष्टिकोनातून तिकडं जावं लागतं पण ते अंतर साधारणतः पन्नास ते ऐंशी किलोमीटर अंतर आम्हाला पार करावं लागतं आमच्या इंदापूर वाशियांची आमच्या उजनीतले असल्या तिथले असल्या असल्या गावातल्या शेतकऱ्यांची किंवा ग्रामस्थांची खूप दिवसाची मागणी आहे तिथं खूप मोठा पूल हा झाला पाहिजे की जेणेकरून दळवाणाची साधनं हे दोन्ही पुणे आणि सोलापूर आणि करमळा आणि इंदापूर दोन्ही एकामेकाला जोडली जातील जी मागणी पुलाची जी मागणी शिरसोडी कुगाव जी पुलाची मागणी त्याच्या बाबतीमध्ये सरकारने दखल घ्यावी आणि ताबडतोब त्याला येणाऱ्या बजेटमध्ये ताबडतोब त्या, बजेट त्या पुलाला पैसे हे मंजूर निश्चित प्रकारे करावे ही आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो त्याचप्रमाणे आमचा इंदापूर तालुका हा पाण्याच्या बाबतीमध्ये आम्हाला खडक निराडाव्याच्या माध्यमातून भाडगर धरणाच्या माध्यमातून आम्हाला पाणी खाली येतं खरं खरं तर आमचा हा टेलचा तालुका आहे आणि टेलचा तालुका असल्यामुळे आपल्या सगळ्यांना माहीत आहे पुणे शहर दिवसेंदिवस वाढते शेवटी पिण्याच्या पाण्याला प्राधान्य हे द्यावं लागतं त्याप्रमाणे पुण्याला पिण्याला पाण्याची मागणी वाढल्यामुळं आम्हाला त्याचा फटका टेलचा असल्यामुळं आमच्या इंदापूर तालुक्याला बसतो त्या बाबतीमध्ये सरकारने कुठंतरी आता एक वेगळा विचार करून आमच्या इंदापूर तालुक्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या पाण्याच्या बाबतीमध्ये एक व्यवस्था निश्चित प्रकारे केली गेली पाहिजे खडक वाचल्याचं जे धरण आहे ते इंदापूर दौंड हवेली तालुक्यातून त्याचा ता शेतीला पाणी पुरवठा आणि औद्योगिक किंवा पिण्याच्या पाण्याच्या योजनेला पाणी पुरवठा केला जातो मला आपल्या माध्यमातून निश्चित प्रकारे सरकारला एकच सांगायचं की आता दिवसेंदिवस पाणी आम्हाला कमी पडते आपल्याला सगळ्यांना आहे की जी टाटा पॉवर कंपनी जे मुळशी धरण आहे तिथं टाटा पॉवर कंपनी वीज निर्मिती करते त्यांना एक वेगळा काहीतरी स्तोत्र त्यांना वेगळं काहीतरी हे करून की जेणेकरून हे पाणी आम्हाला ते पाणी मुळशी धरणाचं पाणी जर पुण्याला जर निश्चित प्रकारे आपण दिलं तर खडक आम जो आमचा जो आम्हाला जी तूट आहे आज ती तर ते पाणी मुळशी मुळशी धरणाचं पाणी आणि त्यासाठी एक पाठीमागं सरकारने एक सुर्वे समिती म्हणून पाठीमागं जे माझी सेक्रेटरी होती ती समिती नेमली होती त्या सुर्वे समितीचा जो अहवाल आहे त्यांचा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट निश्चित प्रकारे स्वीकारून जो आमच्या इंदापूर तालुक्याला जो खडक वासल्याच्या पाणी जोबतीमध्ये अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी आपण सरकारने आपल्या प्रयत्न करावा ही आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो दुसरा विषय राहिला की आपल्याला पाठीमाग माहिती आहे की मागच्या सरकारमध्ये असताना एक सरकार पाठीमाग पुण्याचं जे सांडपाणी आहे आता पुणे दिवसेंदिवस पिण्याचं पाणी मागणी वाढले त्यामुळे जे सांडपाणी जे सांडपाण्यावरती एक पाच टीएमसी ची योजना ही माझ्या इंदापूर तालुक्यातल्या ज्या टेलच्या शेतकऱ्यांसाठी केली होती जी योजना रद्द केली होती ती योजना लवकरात लवकर त्याचं पुनर्जीवन करून ती योजना निश्चित प्रकारे ती योजनेचं चा, योजना चालू करावी जेणेकरून माझ्या इंदापूर तालुक्याला त्याचा निश्चित जास्तीत जास्त फायदा हा होईल दुसरा साहेब अध्यक्ष महोदय दे। निरा देवदर जो धरण आहे निरा देवदरचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे पाणी पाईपलाईनच्या माध्यमातून ते पाण्याचं वाटप केलं त्यामुळे जे बचत राहणार आहे शिटी निरा देवदर हे आमचं पुणे जिल्ह्यात मध्ये झालेलं धरण आहे ते पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्यांची जमीन विस्तारित झाली त्यामुळं निरा देवदरचं जे पाईपलाईनमधून पाईपलाईन मधून पाणी केल्यामुळं खालची सिस्टीम केल्यामुळं जे बचत राहणार जे बचतीचं पाणी त्या बचतीच्या पाण्यामध्ये राहणाऱ्या पाण्यामध्ये माझ्या जो निराडावा कॅनल आहे त्या निराडावा कॅनलच्या मध्ये तिथं त्याला पाण्याला जर दिलं त्याचा निश्चित प्रकारे बारामती इंदापूर पुरंदर या तीन तालुक्याच्या शेतकऱ्याला निश्चित त्याचा फायदा हा बंधू न होणार आहे आणि माझं दुसरं तिसरा चौथा एक मुद्दा आहे जे आपण पाहतो की कोकणातून काही पाणी जाणारे वाहणारं पाणी हे समुद्रात जातं पण समुद्रात झाल्यानंतर त्या पाण्याचा आपल्याला उपयोग होत नाही तर ते पाणी उचलून पानसेत आणि भाटकर धरणामध्ये जर टाकलं तर त्याचाही निश्चित प्रकारे फायदा हा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये त्याला होणार आहे तर अध्यक्ष महोदय मला आपल्याला दुसरी एक विनंती कराय त्यामुळे आपण या बाबतीमध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून सरकारने याची नोंद घ्यावी आणि माझ दुसरा जो विषय की आपल्याला माहिती आहे की दवाखान्याच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये जे दवाखाने आहेत त्यामध्ये डॉक्टरांची संख्या ही अपुरी आहे खरं तर दिवसेंदिवस मागणी लोकांची आहे घरी आणि शेवटी सरकारी दवाखान्यामध्ये कोण पेशंट जातो ज्याच्याकडे पैसे नाहीत ज्याचं ज्याच्या तो गरीब आहे तो माणूस त्या सरकारी दवाखान्यामध्ये जातो आणि तिथं जर डॉक्टर नसला तर त्याची खूप हेळसा न होते त्याला खूप काही ठिकाणी काही वेळेस तुम्हाला मी सांगतो त्याला स्वतःला त्याचा प्राण गमावं लागतो तर डॉक्टरांची सुद्धा संख्या ही आपण निश्चित प्रकारे ही वाढली गेली पाहिजे दुसऱ्या सरकारचं मी अभिनंदन ह्यासाठी करतो की आपल्या सगळ्यांना माहितीये की महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या बाबतीमध्ये त्यांनी पाच लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला निश्चित त्याचा फायदा हा गोरगरीब माणसाला होणार आहे त्यामुळं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून निश्चित प्रकारे आज आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानता थांबतो धन्यवाद सन्मान सदस्य सुधीर प्रभू राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा